बजुरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना मी देत नव्हतो या उद्याला सांगितलं होत कि काही गोष्टी व्यसन हातात ठेवायच्या असते मला माहिती राजकारणात पस्तीस वर्ष घासली काय असा तसा बर्द फडलो आता पंकजा ताई निवडून आल्यानंतर मोदी साहेबांच्या मंत्रिमंडळात पंकजा घ्या अशी शिफारस आपण चालवायचं करतो या पद्धतीने आपण पद्धतीनं माणूस कि महत्वाची कुणी कोणाचा कायमचा शत्रू नसत कुठे कोणाचा कायमचा मित्र नसतं माणूस की महत्वाची आणि ती गोष्ट लक्षात ठेवा आमच्या पंकजाताईच्या विरोधामध्ये ती बजरंगा उमा या या बजरंगा सारखा माझ्याकडे यायचा दादा माझ्या कारखान्याची कॅपॅसिटी वाढून द्या ना मी देत नव्हतो या शाळे मी उद्याला <laughs> लावली मी त्याला सांगितलं होत की काही गोष्टी व्यसन हातात ठेवायच्या असते मला माहितीये राजकारण पस्तीस वर्ष घासली काय असा तसा वर्ग नाही पडलो त्याच्यामुळं मला माहिती होतं कुठंतरी मारणार काय मारणार अजित पवारांचा तोल त्या पद्धतीनं मी त्याला सांगत होतो दादा द्या त्याची शिफारस दादा करा दादा पीडीसीसी बँकेतला त्याला पैसे द्या दादा एन एस सी बँकेत पैसे द्या काय खरं नाही कधी कधी आमच्या हजूबाजूला माणसं गाडी बिघडते माझा सल्ला घेत जा प्रत्येक वेळ त्या पद्धतीनं अरे बजरंगा तूच सांगायचा छाती फाडली की असं होईल छाती फाडली की कसं होईल ती दिसत छाती फाडल्यावर मरून जाशील कोण दिसणार पाहण्याचा थांबवण्याची छाती फाडलेली वेगळी खूप कुठे बजरंगा तू तर थांबवानाच स्वतःला समजायला बार्शी मध्ये त्याचा कारखाना चाललाय इथं त्याचा कारखाना चाललाय बरं चाललं होतं त्याला काय अंदाज हटवली कोणाला आणि ते एकदम उभंच राहिले माझं उभं राहून ट्रायल झाली पडायची आता कशाला उभं राहायचं त्याच्या संदर्भातलं धंदा पाणी नीट केला पाहिजे प्रपंच नीट केला पाहिजे परंतु मित्रांनो काही काय आल्यानंतर मस्ती येते आणि तशा पद्धतीनं त्याला मस्ती आली अरे इतके दिवस माझ्या बरोबर राहिला आणि आता मला सोडलं की मी एवढं त्याला सगळं देऊन जो मला सोडू शकतो तो तुम्हाला सोडायला किती वेळ लावणार आहे स्वतःही खासदारकीला पाडला आणि त्याच्या पोरीला त्याला ग्रामपंचायती नगरपालिका आणि तू तुझ्या पोरीला नगरपालिका आणि ग्रामपंचायतीला निवडून आणू शकत नाही आणि जण नाही तुझं नाही तुझं काय त्याचं नाही तुम्ही तुम्ही काय नका अजिबात वेगळं काही आणू नका हा सर्व जाती धर्माला घेऊन जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे हा शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती बाराम सत्तारांना बरोबर घेऊन मावळे घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली होता जीवा म्हणून आपला आपण विसरता कामा नये आणि अशा पद्धतीची आपल्या बापदाची सगळ्यांची आपल्याला शिकवण आहे आपल्या महापुरुषांची आपल्याला शिकवण आहे त्याचा विसर पाडता कामा नये निवडणुका येतील निवडणुका जातील परंतु जे अंतर वाढत समाजाची तेढ निर्माण होती ती तेढ मिटवायला फार वेळ लागतो मित्रांनो मला मुस्लिम समाजाच्या माझ्या कार्यकर्त्यांना सांगायचं मतदारांना सांगायचं तुम्ही काही काळजी करू नका आम्ही सरकारमध्ये यंदा सरकारमध्ये असताना मौदाना आझाद महामंडळाला एक हजार कोटी भाग आणखी दिलाय किती एक हजार कोटी मी के विचार केला नाही हा कुठल्या जातीचा हा कुठल्या धर्माचा हा कुठल्या पंथाचा शेवटी सगळे आपण भारतीय आहोत याचा विचार आपण केला पाहिजे आणि त्या प्रकारे त्यांच्या पण मुलांना मुलींना व्यवस्थितपणे कर्ज जसं अण्णासाहेब पाटील महामंडळ मराठा समाजाला मिळत जसं इतर मागासवर्गीयांच्या करता तो कर्ज आपण उपलब्ध महामंडळातर्फे करून देतो महाज्योती आहे सारखी आहे माझ्या मागासवर्गीयाच्या करता बारकी आहे माझा माता समाज म्हणायचा दादा आम्हाला मान्य होतो आरटीचा जास्तीत जास्त उपयोग नवभवत नव्हतो तिथंही लक्ष घातलं आम्ही सगळ्यांनी आणि त्यांच्याकरता आरटी केलं बारकी बौद्धांना सर्वजण आपली माणसं महामंडळ आपण काढून दिली आणि अशा पद्धतीनं अल्पसंख्याक विभागाला पण जास्तीचा निधी दिला जे तुला आठवत असेल माझ्या चेंबरला मिटिंग झाली हसन मुश्रीफ होते आपला अब्दुल सत्तार होता बाकीचे सगळे अधिकारी पदाधिकारी होते आणि त्यामध्ये माझा अल्पसंख्याक समज मला सांगत होता उर्दूच्या शाळा बांधायला आम्हाला निधी नाही दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायला निधी नाही दफनभूमी करायला निधी नाही अशा वेगवेगळ्या शादी खाण्याला निधी नाही यावेळेस या सगळ्या कामाला निधी दिला तुम्ही बघा प्रत्येक ठिकाणी तुम्हाला निधी देण्याचं काम झालेलं आहे बाळासाहेब पूजाकड पण निधी आला धनंजय पूजाकड पण निधी आला असा भेदभाव केला नाही शेवटी सगळी आपली माणसं आहेत त्याचा विचार आम्ही लोकांनी केला त्याच्यामध्ये बॉक्स बोर्डाच्या जमिनी काही जण लाटायला निघालो त्याच्यामध्ये काही कायद्यामध्ये दुरुस्ती केली या पद्धतीने आमचं काम चाललेलं आहे मला अल्पसंख्याक समाजाला पण सांगायचं तुम्ही घाबरू नका आम्ही तुमच्या पाठीशी तुमच्या केसाला कोणी धक्का लावणार नाही हे काही काही सांगतात आणि आता ही सरकार आलं की ह्यांना गोळा करतील पाकिस्तानला पाठवतो काय तुमच्या बापाच्या घरचे पाकिस्तानला पाठवायला काही पण बोलतात काही पण सांगता कुठला नाटा प्रचार करता त्याच्यामध्ये मागासवर्गीयांची मतं घ्यायला त्यांच्या सम्रा निर्माण करायला सांगतात ही आता हे सरकार परत आलं तर संविधान बदलणार घटना बदलणार आता निवडणुकाच होणार नाही असं सांगायला माग कुठं बघत नाही अरे शाळेनो काँग्रेसच्या राजवटीमध्ये घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा त्या ठिकाणी कधी संविधान दिन साजरा करण्याचा विचार केला नाही नरेंद्रभाई मोदींनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये बाळासाहेबांचा सन्मान ठेवण्याच्या करता सन्मान त्याच्यामध्ये संविधान दिन साजरा केला सुरू केला दरवर्षी संविधान दिन सुरू केला या काँग्रेसवाल्यांनी घटना लिहून घेतली संविधान लिहून घेतलं आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब जेव्हा सुधीर राहिले काँग्रेसमध्ये इंग्रजी आमदार उभा केला तुम्हाला जर बाबासाहेबांच्या दाखवता तर हव्या दिला महाराष्ट्रामध्ये इतिहास आहे काही लोकांना बिनविरोध निवडून द्यायचा यंदा सुरक्षा आणि मला वाटतं इंदूरचा खासदार बिनविरोध निवडून आला ह्याची पण नोंद माझ्या मागासवर्गीय समाजाने या निवडणुकीच्या निमित्तानं घेतली पाहिजे असं मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं मित्रांनो राष्ट्र मोठं झालं तर महाराष्ट्र मोठा होईल ही स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची भूमिका होती आणि आम्ही नेमकं त्याच रस्त्याने चाललो आम्ही विकासाच्या करता ही भूमिका घेतली त्याच्यामध्ये माझ्या शेवटच्या माणसाला पण मदत झाली पाहिजे हा आमचा दृष्टिकोन आहे त्याच्यात मग केंद्रामध्ये पैकरीच्या काही मुंडे गेल्या तर तिथं रेल्वेचे प्रश्न सोडवण्याच्या कथा निधी आणण्याचं काम ते करतील या संदर्भामध्ये इतर बाबतीमध्ये नॅशनल हायवेची कामं असतील आरोजची कामं असतील त्याच्यामध्ये आत्ताच मी आमच्या डॉक्टर क्षीरसागरांशी बोलत होतो सोलापूर धुळे नॅशनल हायवे बावन्न बीडच्या दो। बायपास दोन्ही बाजूला उद्यानपूर ब्रिज आणि बायपास रोडवर सर्विस रोड डॉक्टर क्षीरसागर सांगत होते दादा आत्ताच नितीन गडकरी साहेबांनी ते जाहीर केलं त्याच्यामध्ये बीड शहरामध्ये नगरोत्थान टप्पा तीन सतरा रस्ते हे आपल्याला करायचे आपला मराठवाड्यातला बीड जिल्हा महत्वाचा जिल्हा शहराचं ठिकाण जिल्ह्याचं ठिकाण त्यामुळे याही बाबतीमध्ये डॉक्टर योगेश आपण काळजी करू नका की आमच्याच एकत्र शिंदे यांच्याकडे काम आपल्या निवडणूक संपल्यानंतर आचारसंहिता संपल्यानंतर मी धनंजय त्याच्यामध्ये पक्षाच्या काही आम्ही सगळेजण जाऊ एकना सांगितलं तर एकना म्हणणार नाही हेही काम तुमच्या मार्गी जाऊ आपल्याला शेवटी कामं करायची आपण कामाची माणसं आपण नुसतंच गप्पा मारणारी माणसं नाही आहेत